बापूसारखा लढवय्या नेता सगळी एकीकडे जरी झाली तर एकच नेता असतो, ती लढवय्या असतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
जी जाऊन बिळात बसतो ती नेता नसतो.
हम्म, हम्म, हम्म.
डोक्यात आलं का?
हम्म.
की बापू म्हणजे एक लढवय्या नेता आहे.
हम्म, हम्म.
म्हणून ही समाज ही समाज ही जनता, मुस्लिम समाज तर पहिल्यापासूनच बापूच्या पाठीमागं आहे आणि बापूच्या पाठीमागच राहणार आहे.
हम्म.
आणि इतर समाज सुद्धा बापूला भरभराटून मतदान करतेत, त्यांच्या मागं राहतेत, त्यांच्या पाठीशी उभा राहतेत. बापूपासून कुठलाच माणूस फुटत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
उलट बापूच्या म- म- पार्टीमध्ये इन्कमिंग आहेत, आउटगोईंग नाही.
हम्म, हम्म.
अशी परिस्थिती सांगोला तालुक्याची आहे.
माननीय आमदार shahajibapupatil यांच्या पाठीमागे जनता खंबीरपणे उभी आहे.
बापूच्या मागे गर्दी आहे का इथे पण सांगोल्यात?
चांगल्यापैकी गर्दी आहे.
हं.
बापू पहिल्यापासून लढाई आहे.
हं.
काही झालं तर त्याच्या मागची मतं हलत नाही. ती कोण बी येऊन उभा राहू दे.
हं.
एक गणपतराव गणपतरावच्या विरोधात शहाजी बापू, दुसरा कोण देखून उमेदवार इथं चालत नाही.
हं.
बापूजी आहे ती जनता धरून बापू आहे आणि बापूजी जनताच बापू ही सगळ्यात मोठा पक्ष आहे.
बर.